नमस्कार मंडळी, शनी अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत kumbh राशीत असेल. हा काळ तीन राशींसाठी भाग्याचा असेल. या काळात तुमच्या धनसंपत्तीत अपार वाढ होईल. ज्योतिषशास्त्रात शनीला खूप महत्त्वाचे स्थान आहे. ज्योतिषशास्त्रात शनी हा क्रूर आणि कठोर ग्रह म्हणून ओळखला जातो. यामुळे शनीला सर्वजण घाबरतात. शनीला कर्मफळदाता आणि न्यायप्रिय देवता देखील म्हटलं जातं. शनी नेहमीच चांगले कर्म करणाऱ्या व्यक्तींना शुभ फळ देतो, तर इतरांना विनाकारण त्रास देणाऱ्यांवर आणि वाईट कर्म करणाऱ्यांवर शनीची वक्रदृष्टी असते. शनी सध्या त्याच्या मूळ kumbh राशीत उपस्थित असून अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत शनी याच राशीत असेल. त्यानंतर शनी मीन राशीत प्रवेश करेल. शनी मीन राशीत प्रवेश करेपर्यंतचा नव्वद दिवसांचा काळ काही राशींच्या व्यक्तीसाठी खूप लाभदायी असेल. शनी या तीन राशींना भरभरून यश आणि अपार पैसा देईल. या भाग्यवान राशी नेमक्या कोणत्या आहेत जाणून घेऊया. मेष रास. शनीची स्थिती मेष राशीसाठी विशेष फलदायी ठरेल. पुढील तीन महिने तुमच्यासाठी सुखाचे असतील. या काळात तुमची अनेक दिवसापासून अडकलेली कामे पूर्ण होतील. समाजात मान सन्मान वाढेल. तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. तुमची आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग खुले होतील. कुटुंबियांसोबत संबंध अधिक घट्ट होतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. सिंह रास. kumbh राशीत असलेला शनी सिंह राशींच्या व्यक्तींसाठी खूप लाभकारी सिद्ध होईल. या काळात तुम्हाला तुमच्या आईवडिलांची चांगली साथ मिळेल. आर्थिक स्थैर्य लाभेल. तीन महिन्याच्या या काळात तुमचं आयुष्य सुख समृद्धीने भरेल. या काळात गुंतवणूक करणं फायदेशीर ठरेल. मात्र प्रेमसंबंधामध्ये गैरसमज होतील, ते दूर करण्याचा प्रयत्न करा. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचं गोड फळ लाभेल. विद्यार्थ्यांसाठी देखील हा काळ उत्तम आहे. तूळ रास. शनीची kumbh राशीतील उपस्थिती तूळ राशींच्या व्यक्तींसाठी फायद्याची ठरेल.
हा तीन महिन्याचा काळ तूळ राशींच्या लोकांसाठी खूप भाग्याचा ठरेल. या काळात फक्त तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्या. आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा मजबूत होईल. व्यवसायासाठी केलेल्या योजना येत्या वर्षात यशस्वी होतील. अचानक आर्थिक लाभ होण्याचीही शक्यता आहे. चांगल्या उत्पन्नाचे साधन उपलब्ध होतील. जोडीदारासोबतच्या नात्यात गोडवा येईल. श्री स्वामी समर्थ.